नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चायनीज आजकाल सगळ्यांनाच आवडतं, तर बाहेर हॉटेलमध्ये जसा फ्राईड राईस मिळतो तसाच तसाच सेम फ्राईड राईस मी आज बनवणार आहे. अगदी चव पण तशीच असणार. तर चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया फ्राईड राईस बनवायला. त्यासाठी इथे एका कढईमध्ये तेलात मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घालायच्या आहे. तीन हिरवी मिरची मी इथे बारीक कापून घातल्या आहे आणि आता यामध्ये एक टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे. एक लक्षात ठेवा, इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आधीच बारीक कापून घातल्या आणि पुन्हा एक टेबलस्पून मी आले लसणाची पेस्ट घातलेली आहे, कारण यानेच चव येणार आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचं आहे जोपर्यंत लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. नंतर आता यामध्ये लगेच एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा परतून घ्यायचा आहे थोडासा. इथे मी लोखंडाची कढई घेतली आहे आणि गॅसची फ्लेम एकदम हाय आहे, त्याच्यावरच हा फ्राईड राईस बनवायचा आहे. तर आता यामध्ये मी पाव कप फरसबी एकदम बारीक बारीक कापून घेतली आहे आणि त्यातच आता एक गाजर, गाजरसुद्धा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. आता हे पुन्हा सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक शिमला मिरची घेतली, शिमला मिरचीसुद्धा एकदम बारीक कापून घेतली आहे. तसंच यात मी अर्धा कप कोबी घेतली आहे, ही अर्धा कप कोबीसुद्धा एकदम बारीक कापून घेतली आहे. सगळ्या भाज्या ज्या काही आहेत त्या एकदम बारीक कापून घ्यायच्या आहे. आता हे चांगल्या हाय फ्लेमवर परतून घ्यायच्या आहे. लोखंडाच्या कढईमध्ये जर केलं तर सेम चव जशी बाहेर मिळते ना तशीच लागते, बाहेर जसं राईस मिळतो तसंच सेम चव लागणार. तर साधारणतः दोन ते तीन मिनटं हे चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी कांद्याची पात एकदम बारीक कापून घेतली आहे आणि ती टाकली आहे. तर कांद्याची पात इथे मी अर्धा कप घेतली आहे. आता पुन्हा हे चांगली परतून घ्यायची आहे. कांद्याची पातसुद्धा याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे साधारणतः दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवर. नंतर यामध्ये अगदी पाव टीस्पून मिरे पावडर घालायची आहे. तसंच एक टेबलस्पून मी याच्यामध्ये व्हिनेगर घातलं आहे आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मिक्स करून झालेलं आहे. तोपर्यंत मी इथे भात शिजवून घेतलेला होता. इथे मी बासमती राईस घेतलेला आहे आणि तो राईस मी चांगला शिजवून घेतलेला आहे. तसंच आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते. हाय फ्लेमवर असल्यामुळे हे चांगलं सारखं सारखं हलवत राहायचं आहे. तर आता इथे हा बासमती राईस मी शिजवून घेतला होता, तर हा याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा चांगला आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अलगद अलगद हा असा हलवायचा आहे, जास्त हलवायचा नाही, नाहीतर त्याचे असे छोटे छोटे लहान तुकडे होऊ शकतात, म्हणजे राईस तुटू शकतो त्याच्यामध्ये. तर त्यामुळे हा अलगद असा हलवून घ्यायचा आहे. आता राईस घातल्यावर, भात घातल्यावर हा साधारणतः पुन्हा दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं परतून झाल्यावर त्यामध्ये एक टीस्पून मी सोया सॉस घातला आहे. सोया सॉस थोडाफार कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हा पूर्ण आता मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे मस्तपैकी हा फ्राईड राईस तयार झालेला आहे. सेम अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना तसाच सेम लागतो. खरोखर तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.